हाय, हॅलो, नमस्कार. मी सौ प्रियंका पाटील आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Desired beautiful Garbhsanskar या यूट्यूब चॅनलच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण गर्भसंस्काराचे महत्त्व समजून घेतले. आज आपण गर्भातील बाळाच्या सर्वांगीण विकासाबद्दल बोलणार आहोत. त्यापैकी शारीरिक, मानसिक, भावनात्मक, सामाजिक आणि आध्यात्मिक विकास. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम गर्भातील बाळाचा शारीरिक विकास. चोवीसाव्या आठवड्यापर्यंत बाळाचे हात पाय हालायला लागतात. मेंदू आणि मज्जासंस्था विकसित होतात आणि केस, नखे आणि त्वचा वाढते. बाळ बाहेरील आवाजांना प्रतिसाद द्यायला सुरुवात करते. या टप्प्यावर आईचे आरोग्य खूप महत्त्वाचे आहे. संतुलित आहार, हलके व्यायाम आणि शांत संगीत ऐकणे बाळाच्या शारीरिक वाढीसाठी फायदेशीर फायदेशीर ठरते. रोज थोडा वेळ चालणे किंवा योगासने करणेही उत्तम आहे. आता बोलूया सामाजिक विकासाबद्दल. गर्भातील बाळ आईच्या आवाजाला आणि भावनांना प्रतिसाद देते. आईशी असलेल्या नात्यांमुळे बाळाची सामाजिक जाणीव वाढते. आईचे वागणे आणि आजूबाजूचे वातावरण बाळावर परिणाम करते. म्हणूनच आईने बाळाशी बोलणे, कुटुंबाला सहभागी करणे आणि सकारात्मक वातावरण ठेवणे गरजेचे आहे. रोज थोडा वेळ बाळाशी संवाद साधा, गोष्टी सांगा, गाणी म्हणा आणि कुटुंबाला या सुंदर अनुभवाचा भाग बनवा. मानसिक विकास हा आणखी एक महत्त्वाचा भाग आहे. गर्भातच बाळाच्या मेंदूचा विकास सुरू होतो आणि प्राथमिक शिक्षण प्रक्रिया सुरू होते. संगीत, व्यायाम, ध्यान आणि शिस्त यामुळे बाळाची मानसिक वाढ होते. आईने रोज पुस्तक वाचणे, शांत संगीत ऐकणे किंवा ध्यान करणे बाळाच्या बुद्धिमत्तेला चालना देईल. हे सगळं करताना शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवा. याचा थेट फायदा बाळाला होईल. भावनात्मक विकासाबद्दल बोलायचे तर गर्भातील बाळ आईच्या भावना जाणते आणि त्याला प्रतिसाद देते. म्हणूनच आईच्या भावनिक आरोग्याची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. सकारात्मक वातावरण, माइंडफुलनेस आणि सकारात्मक सकारात्मक प्रतिज्ञा भावनिक स्थिरता देऊ शकतात. रोज थोडा वेळ शांत बसून बाळाशी बोला. बाळा, तू शांत आहेस किंवा बाळा, तू मजबूत आहेस असे म्हणणे फायदेशीर आहे. शेवटी आध्यात्मिक विकास. गर्भसंस्कारातून बाळाशी आध्या आध्यात्मिक नाते जोडले जाते. प्रार्थना, ध्यान आणि सकारात्मक संस्कार यामुळे आध्यात्मिक वातावरण तयार होते. आईने शांत आणि पवित्र वातावरणात राहणे, प्रार्थना करणे आणि सकारात्मक कर्म करणे महत्त्वाचे आहे. रोज थोडा वेळ ध्यान किंवा प्रार्थना करून आपल्या बाळाशी आत्मिक बंध जोडा. आज आपण गर्भातील बाळाच्या सर्वांगीण विकासाबद्दल जाणून घेतले. शारीरिक, मानसिक, भावनात्मक आणि सामाजिक आणि आध्यात्मिक विकास या सगळ्यात आईची भूमिका खूप महत्त्वाची आहे. या टिप्स आपल्या रोजच्या जीवनात आणून आपण आपल्या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी पाऊल उचलू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गर्भसंस्काराचे आणखीन काही पाहू आणखीन काही पैलू जाणून घेऊ. तोपर्यंत भेटूया लवकरच. धन्यवाद.